राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ, तसेच सगळ्यांनी जय आदिवासी मित्रांनो. आज बरोबर जोरदार आहे साहेबराव आणि आज आम्ही ना मित्रांनो निघालोय मासं पकडायला. इकडे खाली धरण आहे वळाला, मग धरणाचा स्थिर होतो तिकडे वळाला, तर मग जाळ्यानं काही मासं पकडणार आहेत, काही खेकडा पकडणार आहेत. तर आजचा धमाल व्हिडिओ मित्रांनो आणि आज भरपूर मासं खेकडा पकडायचा आनंद लुटणार आहे ती. चला म्हणला रोज तेच रेसिपी, रोज तेच व्हिडिओ, मग आज एक नवीन व्हिडिओ म्हणून आज आपल्याला मासं पकडून दाखवणार आहेत आम्ही. तर चला साहेबराव जोरदार आहे, आज जाऊ आता मासं पकडा वळाला. तर चला आता आपली स्वारी निघाली थेट ओढ्याला म्हणजे वळाक. तर साहेबराव पुढे निघालाय, तो याच रानाचा माणूस आहे मित्रांनो, मासं खेकडी पकडायला लय तरबेज येतो. त्यानं आज मला आमंत्रण दिलं होता मासं पकडायला. तर आता विशेषतः म्हणजे या रानाची विशेषता अशी आहे मित्रांनो का या रानाला ना करवंदा, करवंदाची जाळी या झाडा भरपूर आहे ती. आता रस्त्यानं आपल्याला ह्या पा ह्या करवंदाची जाळी लागली एक, तर भरपूरच करवंदा आहेत ह्या पा. वरच्या साईडला पण भरपूरच आहेत, पण अजून पिकत नाही ती. पिकली होत्या अशी काळी काळी होत्यात, आता पूर्ण हिरवी आहेत, म्हणजे हिरवीच राहतात ते. आता जवळजवळ म्हणजे आठ दिवसांना पिकतीलच. तर चला साहेबराव पुढे गेला निघून, मी आपल्याला काही हे वातावरण दाखवतोय पाठीमागं राहून. आता पुढच्या पण राहणार आहे पा, म्हणजे रस्त्यानंच भरपूरच म्हणजे करवंदा लागल्यात. यावर्षी या रानाला भरपूर करवंदा आहेत. मी नेहमी शेळ्यांक राहतोय ना, तर आमच्या रानाला करवंदा थोडी कमी आहेत. आता साहेबराव आणि आम्ही एकाच गावचं, पण ह्या शिवार वेगळे, मी गावाच्या त्या साईडला राहतोय आणि ते गावाच्या या साईडला राहते तिकडं. आता रस्त्यानं पुढं एक उ झरा लागला बा पाण्याचा, म्हणजे डवरा, आमच्या गा भागात त्याला डवरा म्हणतात. तर ताण लागले मित्रांनो, येता येता भरपूर लांब आलोय ना, मग आता थोडा पाणी पिऊन घेऊ आपण इथं. मस्त थंडगार पाणी राहत आहे. इकडं वरच्या साईडला बागायती एरिया आहे, त्याच्यामुळं वरून पाणी भरणी होते, पाणी निचरवते. चला गुळणा करून झाला, आता घेऊ पाणी पिऊन, मस्त थंडगार पाणी एकदम मित्रांनो, एकदम मस्त तहान झाली. आता निघू रस्त्याला पुढं. आता या रस्त्याला इकडं पहा म्हशी बैल इकडं झाडांखाली बांधती. आणि मी आपल्याला दाखवतो पहा इकडं पूर्ण बागायत एरिया वाटतोय, पाणी हिरवगार वातावरण आहे पहा.
आणि पुढच्या साईडला जे दिसतात ना ते पण करवंदीची झाडं आहेत भरपूर. आणि इकडं पाणी असल्यामुळं थोडा गारवा असल्यामुळं भरपूर करवंद आहेत मित्रांनो. आणि इकडे ना मित्रांनो वळ आहे मोठा आणि त्या वळ धरण बांधले, मग पाणी भरपूर असल्यामुळं पूर्ण बाग आहे रे. इकडं पहा एक करवंदीची जाळ दिसते, भरपूर मोठी करवंदीची जाळ आहे आणि इकडं भरपूर करवंद आहेत मित्रांनो. फक्त तिकडं आमच्या साईडला नाही, आपण गावाच्या या साईडला आलोय. तर चला आता आपण इकडं या करवंदीच्या जाळीपाशी उभा राहिलो. मस्त एक मोळ पाहायचा काम चालू आहे. मोळ आहे का नाही पाहू आपण, असला तर पाहू काढू, नाही तर मग चालू आहे माशेली. आणि साहेबरावचा असा अंदाज आहे का इकडं मोळ असू शकतंय, पाणी आहे भरपूर, ओलाव आहे, गारवा आहे. तर मग आमचा तो आता हात डोळे ठेवून मोळ पाहतोय. तर ह्या भरपूर असा झुरपूड आहे. झुरपूड म्हणजे या जाळी करवंदाची टणटण्या याच्यात मोळ राहतात. <clears throat> तर आमचा चालाय मोळ पाहायचा काम, पाहू मोळ सापडत आहे का नाही. तर मित्रांनो मोळ काय दिसत नाही. आणि हे साहेबरावचं घर म्हणजे आमचे नातेवाईक आहे ते मित्रांनो. आमच्या वडिलांची बहीण, तिची मुलं इथं राहतात. साहेबराव आमचा भासाच लागतोय. मग आज तिच्या घरी आलोय आपण इकडं. ह्या आमच्या अशी गावरान घरा पडया कौलारू ह्या पहा. आता इकडं खाली आंब्याची झाड आहेत गावरान भरपूर आणि वडा पारत्या तिकडे पुढं. मग आता आम्ही आलो थेट या आंब्याच्या झाडाखाली. हे पहा साहेबरावच्या इकडं टूप आहे, म्हणजे पाणी पोहण्यासाठी मासं पकडा ही टूप. तर ही इथं या झाडाखाली सावलीला अशी फुगवून ठेवले पंपाना. पै बी पे इथं पहा मस्त आंब्याची थंडगार सावली आहे. खालच्या साईडला तिकडे एक वस्ती आहे ती पहा. आमचे सगळे आपत संबंध आहे तिथं. आणि आता आपल्याला माशाला जायचे का नाही, मग हे जाळ आहेत माशाचं, मळ्या माशांचा, चिलाप्यांचा असं वेगवेगळं जाळं राहतात, ओंबळ्यांचा. हे पहा हे मग हे जाळं काढलं साहेबरावने पहा. आणि आता आपल्याला लगेच निघायचे आहे. चला आता टूप बीप घेतले, मायक जाळ्यांची पिशी आहे, साहेबराव एक आहे, टूप घेतले साहेबरावांना डोक्यावर ठेवून ते पहा. तो पोहण्याचा ना मित्रांनो लय तरबेज आहे. आता आपण ओळख पोहोचलो इकडं. भरपूर असा खोलघाट बाग आहे असा. हे पहा तर मित्रांनो आता आपण आहे ना वळामध्ये पोचलोय. बराच खोल वळ आहे, इकूनही खडक आहे इकूनही खडक आहे आणि पूर्ण पाणी आटून गेलं त्याचा. पण मग आता त्या पाणी आहे ना मित्रांनो, चला आता साहेबराव आहे ना तिकडं टूप घेऊन जाणारे चिलाप्याला जाळा टाकलाय. मग आता तो टूप बसतोय, तर चला आता तो चिलाप्यांचा जाळा टाकला ना तर मग तो चिलाप्याचा जाळा आणायचा आलाय. मग चला दाखवतो मी आपल्याला. आणि आपल्याला वर एक आमचा डोळे निळं चोंडे म्हणून आता दोन्ही कोण खडक आहे आणि मध्ये डोळे तोही दाखवणार आहे आपल्याला. चला आपण आता चालू साहेबराव चला टुपव तिकडं.
मग तिकडं पुढं चिलाप्यांचा जाळा मांडले ना, आता साहेबराव बसतोय टुपो. ह्या टुपो बसायचा सुद्धा मित्रांनो लय अवघड काम राहत आहे, हे एक कौशल्य राहत आहे टुपो पोहायचा. तो बा आता टुपो बसून तो तिकडं जाळा मांडलाय ना तिकडे गेलाय समोर. पाहू तिकडे आता किती मासं गुतलं ते. चिलाप्या हा एक माशांचा प्रकार आहे आणि या धरणाचा पाणी आता इथं स्थिरावा पार वरच्या साईडला जात आहे, पण आता या खाली गोळा झाला आहे असा, म्हणजे आटत आटत खाली चालाय आणि पूर्ण त्या साईड नाही खडक आहे, या साईड नाही खडक आहे, असा मधी पाणी आहे. पहा साहेबराव गेला तिकडं. आता किती मासं भेटत तो आता तिकून तो जाळा काढून घेऊन येईल. आता तो मागं फिरलाय पहा. टुपो पोहायचा कौशल्य ह्या त्याला जास्त आहे मित्रांनो. तर आता साहेबराव आलाय तर तो म्हणतोय का मासं काही नव्हतं या जाळ्यामध्ये, गुतलंच नाही मासं, याच्यात फक्त एक खेकड गुतले म्हणतो. तर चला ती खेकड आता आपण काढू. बऱ्यापैकी खेकडे साधारण चिंबोरी खेकड. हे पहा ह्या खेकडी जर गुतल्या ना मित्रांनो जाळा करंडून टाकीतात, पण आता गुतत त्याला काय करणार मित्रांनो. आता खेकड काढायचं काम चालू आहे साहेबरावचा. हे पहा एवढी खेकड सापडले, मस्त बऱ्यापैकी खेकड सापडले. आणि असेच खेकडाही सापडायच्यात आपल्याला दगडा उचकून पुढं जाता जाता. तर आता आम्ही इथं दगडा उचकितोय. हे पहा एक दगड उचकले, इथं पण खेकड सापडले. हे पहा ही पण बऱ्यापैकी जाळ्यात गुंतली होती ना तेवढीच खेकडे ही, त्या खेकडी एवढीच. तर चला बोनी झाली, जाळ्यात एक खेकड सापडली, ह्या दगडा उचकून एक खेकड सापडली आपल्याला. ही पहा ही पण मोठी खेकडे चिंबोरी मस्त. आणि आता आपण वरच्या साईडला निघालोय असं ह्या ओढ्या ओढ्याना वर. आता ह्या पाण्यामध्ये पण दगडा उचकून पाहू बरं खेकडा सापडतात का नाही.
आता तिकडं साहेबराव दगडा उचकतोय, मी खालच्या साईडनं आपल्याला व्हिडिओ पण बनवतोय आणि दगडा पण उचकायचं काम. तर या दगडाखाली एक खेकड सापडले आपल्याला, अजून एक खेकड सापडले, म्हणजे आपली आता झाली तिसरी खेकड. ही मस्त बऱ्यापैकी खेकडे. ह्या टायमाला खेकडा अंडेवर राहतात मित्रांनो.
तर आता आहे ना दोस्तांनो, त्या चिलाप्यांसाठी आपण तिकडं जाळा मांडला होता, पण काही चिलाप्या नाही गुंतल्या, एकच खेकड गुंतली होती. तर आता वळा वळानंच आपण वर चालू आहे. वर एक आमचा डोह आहे मित्रांनो, मी मगा सांगितलं आपल्याला निळं चोंडी एकदम खोल डोह आहे मित्रांनो. आणि पहिला पाणी सगळा वळाचा आटायचा, पण तो नाही आटायचा. मग चला आपण तिकडे चालू नाही का त्या वळाना साहेबराव चला पुढं टूप घेऊन काही एखादी धाव दिसला तर तिकडं आपल्याला खेकडी सापडतात दगड उचकून. तर मग आता यारनी मासं पाहत पाहत आपण चालू आहे. पा यारने डोबान आहेत, म्हणजे डोबा आहेत बारीक बारीक.
तर इडं एक डोळे छोटासा, म्हणजे पाणी खाली आटलो असा खोलगट भागात पाणी साचेलच राहते ना, मग तिथं आता टुपो जाळा टाकायचं काम चालू आहे. मला वाटत आहे इथं साहेबराव थोड्याशा चिलाप्या पहिल्या होत्या. मग चला आता बरं पाहू आपल्याला इथं किती चिलाप्या सापडतात. चिलाप्या हा एक माशांचा प्रकार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो ह्या डोहामध्ये आपण चिलाप्या पाहिल्या, ती चिलाप्यांचं एक कळप आहे, म्हणजे चार पाचच दिसल्या ती, बाकीच्या किती असेल माहीत नाही. मग साहेबराव पाठीमागं पा टुपो जाळा सोडतोय. मग आता हा जाळा सोडून झाला का आपण आहे ना ह्या चिलाप्यात ना आतमध्ये पाण्यात घुसून आज जाऊन आणि ह्या हुसकायच्यात आपल्याला, म्हणजे ह्या जाळ्यामध्ये अटकली इकडं. तर चला आता या जाळा सोडून झालं आपण आतमध्ये उतरू पाण्यामध्ये, पाणी एवढं काय खोल नाही, उतळच आहे. तर चला आता पाण्यामध्ये उतरून त्या हुसकू.
आणि इथं जे जाळा टाकलाय ना रे, मग आता खालतून खालच्या साईडनं असा मासं हुसकीत म्हणजे असं वर हुसकीत हुसकीत चालायचे ते आपल्याला, म्हणजे ते खालून असं जाळ्या का पडतील वर. तर चला बरं आता आमचं चालाय हुसकायचं काम. आता मी पाण्यात उतरतोय, साहेबराव आहे टुपव तिकडं, मग दोघं असं हुसकीत वर जावं मासं. त्याला आमच्या गावरान भागात तंगाडीत मासं म्हणतात मित्रांनो. मासं तंगाडायचं, काडी बिडी घ्यायची, असा पाणी डाबकीत वर सुटायचा. मग ते मासं चपळ जात राहते का नाही, मग ते अशी पुढं पळत सरते. मग सा पळाला तर पुढं जाळा मांडलेत आपण, कुतल आपल्या जाळ्यामध्ये. हे पहा एवढा खोल नाही मित्रांनो, गाळ जास्त आहे, गाळ वरून गाळ धुवून येत राहते ना. चला आता साहेबराव टुपवे, मी येणार कपारी येत अशा पहा, ह्या कपारीमधून काड्या घालीत घालीत जर कपारीमध्ये मासा लपला असेल तर तो बाहेर निघेल.
चालू आहे आता मासं हुसकीत हुसकीत वरच्या साईडला जाळ आहेत तिकडं. आज मासं पकडाय मित्रांनो सवड काढली. चला म्हणला मित्राला एखादा नवीन व्हिडिओ होईल. या रानाला आम्ही नेहमीच मासं पकडायला यायचो पहिला, पण आता बरेच दिवस झाला आलो नाही. पावसाच्या वेळेस आहे ना इथं एवढं पूर्ण पाणी भरेल राहत आहे, खालून धरणाचा स्थिरवा पूर्ण वर येतोय. हा पहिला वळ होता असा, ह्या टायमाला पाणी आटून जायचा, पण आता धरण भरत आहे ना, मग पाणी राहत आहे, पण तरी आटत आटत आलं आता. चला आता इकडून हुसकलं मासं, आता वरच्या साईडनं हुसकायचं, जाळा मधव आहे ना आपला, खालून वरच्या साईडनं असं हुसकायचं. तिकडं वरच्या साईडला दगड आहेत भरपूर. मग आम्ही दोघंही जण आता वरून मासं काड्या घालून अशा दगडा हलवून खाली मासं काढीत आणतोय. पण आता मासे पाण्यातली वस्तू ती मित्रांनो, चपळ राहते, पुढं पळणार घटकात मागे पळून जातं ती. तर इकडं वरच्या साईडला लई दगडं आहे ती, फार खाली आणू इकडं मधव आपलं जाळ आहे, मोखर गाळे आहे मित्रांनो पाण्यामध्ये, आणि दगडायला येते, जपून चालायला लागत आहे, काठे राहतात. चला आता एकदम मासं हुसकीत आपण जाळ्याजवळ आलोय. मग आता जाळे ना आपल्याला आलात काढायला लागेल, एकदम जाळ्याजवळ आलो हे पहा. बरं पाहू मासं गुंतलत का नाही एखादा अर्धा. तर मित्रांनो काहीतरी जाळ्यामध्ये गुंतल्यासारखा वाटत आहे. हे पहा मित्रांनो, पायाला लागलाय आणि जाळा असा जड वाटतोय, जाळा काढायचं काम चालू आहे. तर मला वाटतं मित्रांनो मासा गुंतल्यासारखा अंदाज वाटतोय. हा पहा मित्रांनो, मस्तपैकी आपल्या ह्या माशांना बोहणी झाली. आणि हा जवळजवळ पावशेराचा मासा आहे, चिलापी जातीचा मासा हा. हा पहा मासा मित्रांनो. तर मस्त आपल्याला आता दोन तीन खेकडी हा पावशेराचा मासा भेटलाय. म्हणजे जवळजवळ एक छोटासा कालवण आपला इथंच झाला आता. तर चला आता तो मासा काढून घेऊ आपण पिशवीमध्ये. लय जपून काढायला लागतो मित्रांनो, निपटला ना पुन्हा पाण्यात पडला ना हातीच नाही लागायचा तो. मी आलो पिशवी नाही इकडं आणि साहेबराव काढतोय मासा, इकडं काढायला येतो मी आता थोडासा. एकदम भारी मासा भेटला आपल्याला. असाच आपल्याला वर जायचे निघत निघत वर एक असा खतरनाक डोळे तिकडं जायचे आपल्याला, त्याच्यात आपण जाळं टाकणार आहे ती टुपो तो खोल राहतोय, भरपूर खोल येतो, पण आता टुपो आहे ना मग काय अडचण नाही होत.
आणि आता जर पाणी आटलं ना मित्रांनो, याने भरपूर खेकडी सापडतात ह्या दगडा उचकाय. आता ह्या टायमाच्या खेकडी एकदम खायला मस्त, एकदम अंडे होईल राहतात ना, तर ह्या टायमाच्या खेकडी एकदम भारी राहतात मित्रांनो. काही मासं उपसायसाठी, हे डो उपसायसाठी येतात आमची माणसं. आता इकडं पूर्ण मोटरी होत्या पाण्यासाठी बागायसाठी, पण आता पाणी खाली आटून गेल्या, मग शेतकऱ्याली पाण्याची थोडी टंचाई भासले वरच्या साईडच्या. आम्हाला पहिल्या सुरतला जाळा टाकला, यश आला. खालच्या साईडला टाकला होता, तिकडं काही यश आलं नाही, पण बऱ्यापैकी एक खेकड सापडली होती. असा प्रत्येक जाळ्यात एक खेकड, एक मासा जरी भेटला ना तरी आपला आरामशीर कालवण होता मित्रांनो. आता ही पिशवी घेऊन जाऊ साहेबरावना, मासा तो काढला असेल.
काटा माहिती का आता? चला आणि इकडे पिशी आणू का?
इकडे नुसतं खडक आहेत मित्रांनो, याही साईडनं खडक आणि त्याही साईडनं खडक. हे पाय चिलापी मासा मी आपल्याला एकदम असा जवळून दाखवतो. हे पहा, हाय का नाही मित्रांनो, पावशेराचा शंभर टक्के अंदाजी पावशेराचा मासा हा असणारच. आणि हा शिला चिलापी जातीचा मासा. हे पहा, याच्यापेक्षा लय मोठा मासा राहतात, पण आज आपल्याला आता किती सापडतात फिनिश, चिलापी, ह्या धरणामध्ये शिंगट्या, खवले, असं बरंच मासं येते.
तर दोस्तांनो, जवळजवळ पावशेराची एक चिलापी भेटली. आता चिलापी म्हणजे मित्रांनो तो एक माशाचा प्रकार आहे. तर चला ह्या पिशीमध्ये टाकून दिले. अजूनही एक दोन पहिले तर आपण याच्यात थोडी उसकणी करू, म्हणजे पाण्यातून हुसकायला लागत ती आणि मग त्या जाळ्यामध्ये गुंततात. तर चला अजून एक बार हुसकू, जर दिसली भेटली तर पुन्हा आपल्याला दाखवेल मित्रांनो. अजून आपल्याला फार पुढे जायचे.
तर जवळजवळ आपल्याला या खालच्या डोहामध्ये एकच मासा सापडला. मग एकच माशावर आपण समाधान मानून आता पुढे निघालोय. आता ह्या दगडा उचकीत पुन्हा वर जायची आपल्याला. तर आता ह्या पहा, ह्या डोहात आपल्याला एक मासा सापडला. पाठीमागून आपण पुढं आलोय, असा इकडं पाठीमागे गेलतो आणि असा पुढं निघत चालू आहे आपण आता. आता पुन्हा थोडीशी दगडा भेटल्यात, त्या उचकीत जाऊ पुढं. मग आता साहेबराव आहे ना, तो या डोळ्यात गेलाय, वरच्या साईडचा डोळे हा, हा दुसरा डोळे आहे. मग तिथं आता काही डोळ्यात दगडा आहेत, त्या दगडांखाली हात घालून चापून खेकडा पकडायचं काम चालू आहे. तो बुडी मारून सुद्धा खेकडी काढण्यात आहे ना लय तरबेज आहे मित्रांनो. त्याच्यामुळं आता तो बुडी मारून काही खेकडा काढतोय आणि कशी बुडी मारून खेकडा काढतोय ना ते मी आपल्याला दाखवणारच आहे मित्रांनो. आता मला पण पाण्यात जायचे, आता मी पण जातो आतमध्ये, खोल नाही जास्त ह्या.
तर हे ना मित्रांनो जास्त याच्यामध्ये गाळच आहे. गाळ आणि असं म्हणजे पावसाच्या वेळेला असं वरून काट्या बिट्या वाहून येत राहतात. चला आता साहेबराव आणि मी दोघे आतमध्ये गेलो आहे. साहेबराव कदाचित आहे ना पाण्यामध्ये बुडी मारून खेकडी काढणार आहे. जर भाऊ काढतोय का नाही, खेकड भेटत आहे का नाही, आता तो बुडी मारून खेकड कशी काढायची ना ते आपल्याला दाखवतोय. आता साहेबरावच्या जवळ गेलोय मी, तर तो पहा आता बुडी मारले तर खेकड काढतोय पाहू आता. तशी मित्रांनो मला बुडी मारते ते. तर मित्रांनो पहा आता खेकड साप सापडले त्याला, पण ती बुडी मारून मला ना खेकड काढायची कला नाही माहीत मित्रांनो. फक्त बुडी तशी मारतोय पण खेकड ती ज्याची त्याची कला राहते. तर पहा एक खेकड सापडले. आता केवढी खेकड आहे ना ती मी आपल्याला दाखवतो. मी आता आपल्याला दाखवाय पुढं आलो आहे. पहा मोकार व्हायला पडत आहे मित्रांनो, दगडा आहेत ना खालून, गाळ आहे जास्त. ते पहा एवढी खेकड सापडली, पहा एवढी मागं जाळ्यात सापडली होती आपल्याला, मागं खेकड सापडल्या तेवढेच खेकड सापडले आपल्याला. मग ही आता जवळजवळ चौथी पा पाचवी खेकडे. चला आता इथे पाकड्या बिकड्या मोडून शिंगडं आणि हे हातातच घेऊ अशी, आणि आता पुन्हा पाण्यात जायची. मी म्हणलो होतो ना मित्रांनो मलाही बुडी मारते ते. चला आता ही खेकड घेऊन आपण पाण्यातच जाऊ, एकच आहे ना मग हातात राहील ती. बुडी मारून दाखवतो मित्रांनो मी आपल्याला. हे पहा आता थोडा खोल पाण्यात जातो, तसा एवढा खोल ढोर नाही आहे मित्रांनो हा, म्हणजे एवढा नाही म्हणजे यरी कमरा एवढा पाणी आहे, जास्त नाही, जास्त राहत आहे पण सध्या नाही. आता आता बुडी मारतो मी पहा, थोडा नाक दाबून म्हणजे नाकात पाणी जात आहे ना तोंडात. हा मित्रांनो पहा मस्त बुडी मारून आता मी वर आलो आहे. पाण्यात बुडी मारून जास्त काळ नाही माणसं राहत, काही माणसांना लय दम आहे, दम राहत आहे मित्रांनो, दोन दोन मिनटं राहतात ती. पण मला नाही एवढं दम मित्रांनो, पण बुडीला आमच्याकडं असा पोहणं म्हणजे त्याला सुळकी म्हणतात, सुळकी मारणे माशासारखी अशी. चला आता निघू बाहेर, कारण आपल्याला अजून वर जायचे जाळ टाकीत खेकडी उस्तारीत, म्हणजे दगडांमधून खेकडी सापडायच्या.
चला आता साहेबराव तिकून आलाय, मी इकून आप निघालो बाहेर आता या डोहाच्या बाहेर. आणि या पिशवीमध्ये आपण खेकडी धरल्यात. ही जाळ्यांची पिशवी आहे आपली. आता मित्रांनो आपण पोचलो इकडं वर. मी सांगितलं होता निळचोंडी नावाचा एक डोह आहे मोठा खतरनाक डोह, त्या डोहाजवळ आलोय आपण आता. पहा
याच्यात सोडीत टाकू शकतोय.
लय खतरनाक डोह आहे मित्रांनो, एकदम असा काळा काळा पाणी दिसतंय. एकटा माणूस असला ना तर घुसणारच नाही पाण्यामध्ये आतमध्ये, पण साहेबराव या रानाचा असल्यामुळे ना तो बिंदास जातोय. मला तर ह्या डोहाचा भ्या वाटत आहे मित्रांनो. हा पहा हा डोह निळचोंडी म्हणतात त्याला, हा कधी आटतच नाही मित्रांनो, पाणी एकदम स्वच्छ. हे पहा
तर दोस्तानो हा जो डोह दिसतोय ना पाठीमागं, पूर्ण दोन्ही साईडना कडे आणि एकदम खतरनाक डोह आहे. हा पूर्ण उन्हाळभर सुद्धा आटत नाही, पियासारखं पाणी राहते त्यात, मस्त थंडगार. तर मी पूर्ण दाखवणार आहे आपल्याला. तर इथं आता साहेबराव आपला टुप इथं जाऊन जाळा मारणार आहे. भाऊ इथं किती मासे सापडतात, तर हा डोह किती खतरनाक आहे, किती साईडना कडे आहेत ना, ते पण मी आपल्याला दाखवतोय. पहा आता
दोन्ही साईडनं कडे आहेत असं, आणि मध्ये असा म्हणजे दरीसारखं आहे पहा, आणि वरच्या साईडनं असा पूर्ण लांबलचक आहे हा पहा, आणि खोली पण याला भरपूर आहे. आता किती खोली आहे मी सांगू शकत नाही मित्रांनो, पण भरपूर खोली आहे. तो साहेबराव आता जाळा टाकीत टाकीत गेलाय तिकडं मधो. ह्या आपल्याला दिसतंय नाही तर भरपूर उंच आहे या मित्रांनो. ह्या पहा भरपूर दोन्ही साईडनं उंच असं कडे आहे ती, एकदम खोल असल्यामुळं काळा काळा असा पाणी दिसतंय. आणि या पियासाठी पाणी वापरतात इकडल्या वस्तीवाले लोक. तर साहेबराव जाळा टाकीत तिकडे गेलाय. माशांची टोळी होती एक, पण पाहू आता इकल्या जाळ्यात किती मासं सापडतात आपल्या या डोहात. आणि असा हा निळचोंडी नावाचा डोह, पहिला धरण नव्हता तेव्हा वळाला पाणी नाही राहायचा, पण इथं पाणी राहायचा मित्रांनो. ह्या उन्हाळ्याशी पण आठायचा नाही. ह्या पहा तर आता साहेबरावनं जाळा टाकला होता ना तिथं, तो आता जाळा काढीत काढीत आलाय. मग इथं कोणत्या जातीचा आणि किती मासं पकडलं ते मी आपल्याला दाखवणारच आहे.
कसं दाखवा, कसं गुतलं दाखव ना.
तर चला आता तो आलाय कडाला इथं. हे पहा दोन तीन मासं भेटलं. ओमळी, ओमळी नावाचा तो जातीचा मासा. हे पहा दोन तीन भेटलं ती, बारीक बारीक आहेत बोटावानी, जास्त काही मोठालं नाही ती. ते मी आता जाळ्यातून आपल्याला काढूनच दाखवतो पहा.
तर चार पाच खेकडी, दोन तीन या ओंबळ्या, एक मोठी चिलापी, असा आपला भरपूर काम होत चालाय. हे पहा, हे तीन ओंबळ्या भेटल्यात आपल्याला बऱ्यापैकी, साधारण बोटापेक्षा एक मोठी आहे, दोन बोटा एवढल्याच आहेत. तर जवळजवळ आपला कालवण एक माणसाचा झालायच. ठेवून देऊ या पिशीमध्ये. तर आता वर जायचे आपल्याला. आता वरच्या साईडना ह्या डोहाचा मी जो देखावा दाखवतोय पहा आपल्याला. वरून आपण वरच्या साईडनं गेलोय. आता हा त्याचा वग आहे, इथून पाणी असा पडत आहे. जर पावसाची ह्या पाणी धबधबा पडत असताना माणूस जर सापडला ना मित्रांनो, तो डायरेक्ट दाबून टाकणार इथं माणसाला. अशी कुंडाळ्यात पहा खडकाला इथं जुन्या काळातली ह्या कुंडाळ्या ती कशी पडल्या असतील आपल्याला नाही माहीत मित्रांनो. हा पहा, हा असा दरी खूप सारखा असा हा डोह. आपण खालच्या साईडनं आता वरच्या साईड आलो एकदम. आता साहेबराव म्हणतो पहिला घोड्यांच्या पावला तिथं हॉटेल पहिलं म्हणजे कोणत्या काळातली माहीत नाही मित्रांनो, पण लोका म्हणतात ती. हे पहा इथं पावलात पावलात घोडीची, हे पहा ह्या समोर दाखवतो. हे पहा अशी पावला राहत्या ती इकडं दाखवतात, पण आता ती एक श्रद्धा या अंधश्रद्धा माहीत नाही मित्रांनो, पण म्हणतात अशी.
त्यांची आयडिया काय माहिती आहे का?
तर आता आपण त्या निळचुंडीकून पूर्ण खालून वरच्या साईडला चालू आहे. आपला स्टॉप असणार आहे शेवटचा. आता इथूनच आपण जे मासं सापडतील का न सापडणार तेवढं समाधान मानून आता घराकडे जाणार आहेत.
व्हायला दिली व्हायला दिली.
चला आता वर जाऊ आपण.
तर दोस्तानो ते डोहा होता खाली पहा, तिकडून आता फिरत फिरत आपण वर आलोय. पाठीमागे एक केटी दिसते, म्हणजे छोटासा दर नाही वर हे पहा, आणि त्याच्या खाली डोळे असा चौकोनासारखा डोळे त्याच्या खाली. मग आता आपण तिथं आलोय. आता तिथं आपल्याला हा जाळा टाकायचे बारीक, म्हणजे बारीक माशांचा जाळा. तर चला आता इकडं किती मासं भेटतात, तिकडे एक दोन भेटलं, काही चार पाच खेकडी भेटल्या, ती मोठी चिलापी भेटली, तर एक कालवण झाला आपला. तर चला आता केटीच्या खालच्या साईडला आपण जाळा टाकतोय पहा. आता साहेबराव गेला तिकडं, मी या साईडनं जातोय आता.
तर सांगितल्याप्रमाणे मित्रांनो इकडं केटी आहे. आता ह्या वळाला आपण धरणाचा एरिया सोडून वर आलोय. इकडं वर काय धरणाचा पाणी येत नाही मित्रांनो, धरणाचा पाणी खालीच राहिला. ती निळचोंडी दाखवली ना आपण डोळं, तिथपर्यंतच धरणाचं पाणी राहत आहे. चला आता आम्ही जाळा सोडतोय. इकडं वर केटी आहे, म्हणजे या ओढ्याला वळाला जागजागी अशा पाणी आडून केट्या बांधल्यात, छोटी छोटी धरणा आमच्या शेतकरी मित्रांसाठी शेतीसाठी पाणी. तर आता या केटीच्या खाली आपण इकडे एक बारीक छोटासा डोह आहे, तिकडे आम्ही हा जाळा सोडतोय साहेबराव मी. हाय का एवढा खोल भाग नाही आहे, पण चला इथे मासं भेटत.
पण आता जाळा सोडून पाहू, मग सांगता येणार नाही भेटतील का नाही.
तर ह्या पहा दोस्तांनो, आता आपल्याला या चार पाच खेकडी सापडल्यात. ही एक मोठी चिलापी सापडली, जवळजवळ पावसाळ्याची आहे. आणि ह्या बारीक बारीक ह्या पहा, ह्या बारीक बारीक एकदम अशा ओंबळ्या सापडल्यात. तर मस्त एक कालवण होईल याचा. तर मग आता एवढा सापडला आपल्याला आज. तर आता आपण जाणार आहेत घरी घेऊन या. तर चला आता आपला घरी जायचा टाईम आहे मित्रांनो. आज आपण आलतो खे खेकडी किंवा मासं पकडाय, आता थोडा उशीर झाला आहे. मग चला आता आपण जाणार आहेत घरी. तर दोस्तांनो, मी खेकडी मासं किती पकडलं ना हे आपल्याला तर दाखवलंच. चला टाईम झाला आहे संध्याकाळचं, जवळजवळ पाच साडेपाच वाजलं, ती बरंच लांब जायची आपल्याला, फार गावाच्या त्या साईडला. तर चला आता साहेबराव मी थोडा खडको बसलो विश्रांतीसाठी. तर आता आपण जाणार आहेत घरी. अशा प्रकारचा हा आजचा छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी दाखवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल तर लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ इतरांनाही शेअर करीत चला. तर पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद.